हा ना, लय लांबून आलो, गावाला जायला होतो. हे पोर कुठे गेले आता काय माहिती.
काय बाई या गाई आहे मोठ्या मोठ्या शिंगाच्या, पार मार आता मारला असतं त्या गाईने. बाप जन्मात असं कधी काम केलं नाही, इकडं करावं लागू राहिलं. कसं घर पाहून दिलं कसं नाही काय माहिती. मामा कधी आले तुम्ही?
हा मी आत्ता आलो बाई, एका हात पाय दूर राहिलं.
हा का?
जरा चारा पाणी केला का?
हा केला आता चारा पाणी केलं, पाणी पाजलं.
हा
हे माणूस कवा जाऊन बसलं तिकडे, कधी येतं काय माहिती आता.
कुठे गेलाय?
तू टाकायला गेले.
सकाळी जायला का डेअरी हो?
हा नाही ना,
मग अजून आलं नाही का? यायला काय करावं या गांजाला, गाडच्या गांजा आहे ना.
आज मावर वेळ आली ते चारा पाणी करायची. मला ते जमत नाही, तुम्हाला माहिती ना चांगलं.
काय काय झालं
ते गाय मला मारायला धावली होती आता.
तुला?
हा
मग तो काल एवढं जवळ जायचं बाई,
तर मला काय माहिती ते काय गाय मारी ती काय. मी गेले तिथे जवळ, ती डायरेक्ट मावर धावली.
मग त्या नरसाने तुला सांगून गेला नव्हता का?
काही सांगितलं नाही त्यांनी, ते गेले निघून तसेच.
हा का? हा तुम्ही त्याच्या थांबा आता.
हा ना, मी आता हे काम करणार नाही बरं का, आधीच सांगते.
नाही नको.
नाही मी हे सगळे काम नाही करणार, तुम्ही तुमच्या लेकाला समजून सांगा.
अरे बाई येळा काळाला करा. अरे बाई थोडंफार येळा काळाला करावं लागत. हा
करावं लागत, पण आज त्या गायने मारलं असतं मग काय करता, काय झालं असतं मग.
आता मी राहते बाहेर सारखं येणते हो, माय बाहेर होते राहते, नाही तर माय मी केला चारा पाणी. हा
तुम्ही ते आल्यावर मला ते बाकीचं नका सांगू, ते आले की त्याला सांगा की हे सगळे काम तुम्ही करायचे म्हणून.
बरं सांगतो त्याला, सांगतो त्याचं चांगलं कानपट जोडी जातं जरसं.
हा दोन गायला पाजलं.
राहायला पाणी पाहिजे का? आणि मग आता दोन राहिले का?
हा
मग आता इतक्यात काय दोन गायला पाजून ये.
मला भीती वाटते, मी नाही जाणार तिथं, मी नाही पाजू शकत, मी नाही जायचे.
त्या गरीब गाय त्या काय नाही करते.
पण नाही धावली बिवली मग एखादी मारली एखादी मग काय करू?
कस काय मारली वय मी आहे वय, मी एवढं पाहतो, मी आवाज येतो गायला वय. दोन गायला पाणी पाज आता मी ना त्याला पाहून आणतो. तो सारे सकाळचा दूध घालायला घालाय ना, आणि आज पगाराचा दिवस आहे, हा तिकडेच पगार सगळा घालून येईल.
आणि ते काय एका जागी थांबणार आहे का तुम्हाला सापडायला तिथं?
नाही नाही गौशी तुम्ही आड्या पुट्टे हो, त्याला पत्तेचा नादे वाटतं, ते पत्ते खेळत असेल ते काही एक तर आहे का बाई, काय सांगती?
बाई रिकामा ताणच झाला बाई हा.
हा तेवढं पाजून घे, मी त्याला पाहून येतो.
मग आता काय करते, पाजावंच लागल.
हा हा
हा.
मधूचं पण काय खरं नाही बाबा, कुठं आहे काय माहिती, दिसना झालंय. गाय बांधून कुठं गायब झाला यो? फोनच लावतो त्याला. हॅलो मधू, कुठं आहे?
हा अरे मी घरीच आहे ना.
काय राव मला बोलवलंयस इथं आणि तू खुशाल घरी बसलायस.
आलो आलो पाचच मिनिटाच्या आत आलो मी तो आक.
लवकर ये, पाच मिनिटं नको लाव, लवकर ये.
अरे एक मिनिटाच्या आत आलो म्हणजे बस ना.
हा ये ये लवकर.
हा गंगाराम चांगलाच वायता गेल दिसतोय.
आलास का?
अरे मग
काय राव मला बोलवलंयस आणि खुशाल घरी जाऊन बसलायस.
अरे घरी बोलावलं होतं माझ्या बहिणीने, म्हणे लवकर ये म्हणे घरी.
जाऊ दे. कॅट आणलायस का?
कॅट हा मग.
नवीन आणलायस का जुना आणलायस?
ए बाबा नवीन आणलाय पाहून घे.
हा नवीन आहे राव. कितीला आणलास?
पन्नास रुपयाचं आहे.
पन्नास रुपयाचा का?
हा.
चल बस, आज तर दुधाचा पगार पण झालाय.
किती झाला आज?
यार दुधाचा पगार आलाय मला सत्तावीस हजार रुपये.
सत्तावीस हजार.
हा मग.
आयला आज मग चंगळच आहे.
हा मग इथंच बस आता, कुठे जातं?
कुठं बसायचं?
तर मी दुधाची किटली इकडे बाजूला ठेवून देऊ. बस इथंच आपला.
इथं कोणी यायचं तर नाही ना?
अरे कोण आहे मळ्यात तवा? मळ्यात कोण येतं का?
कोणी यायचं नाही तसं म्हणा इथं.
आणि मग यायचा माणसांचा टाइम संपला. धर पीस आता पहिला तूच.
नवे पत्ते ना साठ का त्या बी लय बा.
हा मग आता नवीन आहे तो कॅट. कसं बसायचं बरं बाबा?
शंभर शंभर रुपये.
काय शंभर ना बसतो राव, पाचशे पाचशे बसतो डायरेक्ट.
मग माजला लगेच.
पैसा आहे ना राव माझ्याकडे आज.
चालेल चालेल चाल.
हा चाल मग.
मागच्या वेळेस आहे ना मीच जिंकलो होतो आणि यावेळेस सुद्धा मीच जिंकणार आहे.
बघ बघ आता मी जिंकतो का नाही.
हा काट.
हा हे काटलं. पट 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 पान पान. राणी जॉकर आहे बघ.
बर बर चालेल.
अरे ओपन बिपन आहे का नाही काय?
हा हे काय घे ना.
अरे वा, जॉकर दिला मला, एकच नंबर. हे घे.
ते रे ते रे नको.
हा
निघ राणी सत्या. हा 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 हा. आणि हे हे बाय पाहून घे पाहून घे.
सुटला.
हे पाय गुल्ल्याला गुल्ल्या आणि सत्याला सत्या आणि या बाय जोकर राणी आहे.
अरे
पाहून घे.
अरे हे काय, मी पण अडीच होतो राव, एकच पत्ता पाहिजे होता.
काढ.
पैशाला नाही म्हणतोय का? पैशावर तर खेळायला बसलो आपण. ठीक आहे,
हा, पहिली बोनी झाली बा.
झाली झाली तुझी भवानी झाली बाबा.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. जोकर काढ तू.
जोकर काढतो.
हा काढ. पंजा ओपन कर ना वरच.
पंजा नववा दिला काय?
हा
पंजा जोकर नववा. काय रे, एक पण काय नाही याच्यात.
काय विषय नाही.
गंगे काय रे, काय करू राहिला?
काय ना बाबा, हे बसले बोलत.
हा? मध्ये काय रे,
का
तू ये ये नादी लावायचं का मा पोराला?
हो? नाही हो.
मा
ए इथं गाय बांधली.
हा
तू आता आला होता म्हटलं बस पाच मिनिटं.
अरे मी डेरीवर गेलो, त्या आड्यावर गेलो, गावात सारा प्रत्येक जणाला विचारलं, अरे म्हणलं गांग्या पाहिला का, गांग्या पाहिला का?
हा
तो म्हणा माझ्या बरोबर गेला म्हणे त्याच्या मळ्यामध्ये. हा
ओ माझ्याबरोबर नव्हता, मी आता आलोय.
अरे येते ते सोडून दे जरा. हा घर नाशी तो काय लोकायचे
मी कोणाची गरण असवले कोणाची गरण असवले?
मग मग आता याला प- तुला पटत का याला घेऊन बसलाय पत्ते खेळायला? हा
अहो नाही हो, टाइमपास बसलो होतो असंच.
आणि दुधाचा पगार झाला त्याच्याकडे. मी डेअरी विचारलं तर तो म्हणा पगार झाला सत्तावीस हजार रुपये पगार आहे. हा तुला लाटा कांबडा मागून तुझ्या आईचा नालायक जातो का? हा
काय नुसतं आलं आणि बसलंय की इथं.
बसला पैसे कुठे ती
आहेत पैसे.
घरी ती बायको एकटी जनावर पाणी पाजी ती हे करती. हा तिला मारलं त्या गायनं माहिती का?
मग तिला करायला नको का तेवढं?
करायला नको तू का आलाय?
सगळं मीच करायचं का मग?
हा तिला अजून येत नाही जरा, ती नवीन आहे जरा समजून घे जरा. काय बोलत बरोबर ठाका टाकी गावाल्या चाल काय घेतली.
आणि मग नाही किटले घेतो मी.
काय बोलत काय वागत, सकाळचा दूध घालाय घालाय. हा जनावरांची काळजी नाही, बाप गावाला गेलाय हे कळत आहे तुला? आणि तू आता याच्या पुढे त्याला फोन करू नको, घेऊन ये जाऊ नको परत माझी सांगितलं नाही. चल रे नेक नेक पुढे नेक.
हा निघतो ना.
हा नेक पुढे.
हे काय चाललंच आहे ना मग घरी.
एका घासक्याचा नीट करेल तुला आता.
हा, नुसतं सदा ना कदा ओरडतच राहायचं.
हा घरी नाही घरी. आणि तुला एकदा सांगत होते परत माझ्या मागं लागायचं नाही, नादाला लागायचं नाही त्याच्या.
हा, नाही लागत आता परत.
त्यानं आतापर्यंत लय लोक नाचवले. हा
नाही पण आता कशाला त्याच्या नादाला लागेल मी तरी.
आपला आपला परपंच सांभाळ जरा. आपल्याला कोणी बायको देतो का तुला? का रे? हा नाही इकू तुकू चाटा चुटा मारून आणली का नाही करून तुला?
हा आणले.
सात लाख घातले तो लागणार म्या. हा काय करता घातले हे जुगारी खेळायसाठी? मग ती थांबेल का अशानं? तिला जर माहीत झालं हा जुगारी खेळतो हे करतो, हा मग जर निघून गेलं मग काय करशील तू?
नाही खेळत आता परत.
हा काय वागतो काय बोलतो? पाहू ते पगार किती झाला, पाहू पैसे मला पाहू दे.
अ, विश्वास नाही का माझ्यावर?
आगाच विश्वास पाहू दे इकडं. तू पत्ता डावा बसला होता ते पैसे लवकर.
हा, बाबा जरा तरी विश्वास ठेवा माझ्यावर.
तो काय विश्वास तो? मी गावाला गेलो का तू इकडे जातो तिकडे जातो, एकटी पोर घरी. हा
जरा पैसे पैसे नुसता पैसा पैसाच करत राहता तुम्ही.
हा दे इकडं.
एक हे घेऊन टाका पैसे. हा बघ, हा ही घ्या.
पगाराची पावती कुठे?
ही पावती, ही पावती धरा.
हा हा थांब.
ही पावती आणि ती पैसे घ्या.
हा मग तेच तुझे पैसे किती दिले तो बा काय बरे
हा, हाय तेवढे दिले ना राहिलेले.
म्हणजे सत्तावीस हजार होते,
गेले जुगारात आता.
एक साठ दिले मला तो.
मग आता राहिले तेवढे.
हे बाय अरे एक साठ आहे.
मग
ए मुड द्या. हा
आ, तेवढेच राहिले ना.
तुला अरे महिन्याचा पगार आहे तो.
मग महिन्याचा पगार मी काय करू? गेले जुगारात.
नाही आता तू घरी चल, तुला कोल दांडा घालतो आता. चल तू घरात चल.
अ बाबा
तो बायकोच्या घरात तू पाय, तू चल चाल घरी निघ. निघ नाही तर पाकडाच लात घाली. निघ निघ.
अ, काय चाललंय ना किरकिरे आहे बाबा सा- सारखी
यायचा नालायक जरी सत्तावीस हजार पगार झालाय, एक साठ रुपये हातात या कॉले. तू चाल सोनबाई जवळ आता.
वैतागवाडी.
सोनबाई सोनबाई
हा
या आणला पाय.
कुठे गेले होते
कुठे गेलता? पतेडा होता, अख्खा गाव दळलं म्या. आणि त्या मध्याच्या नादी लागला आणि तिला जुगार खेळत होता बाय.
बाई?
सत्तावीस हजार पेमेंट झाले, पैसे आणले बाई किती बाय. दस झाला ना तो परवडला असता हा मला.
का हो? किती पगार झाला आज?
सत्तावीस हजार रुपये.
हा मामाकडे किती दिले तुम्ही मग?
एकशे साठ रुपये.
आणि बाकीचे पैसे कुठे आहे मग?
गेले तो घरात.
आणि मग आता याच्यात बेसन पीठ तरी येईन का?
मग मिरच्या आणून खा.
सांगायला तरी लाज वाटते का?
सांगायला लाज वाटते का?
अहो पण याच्यात काहीच येणार नाही ना. हे काय माझ्या काय कपड्यावर बांधून न्यायचे का मला?
अ, मी तरी काय करू बाबा?
तू काय करू? तिला उत्तर दे तो बायकोला.
मला ना मामा जाऊ दे आता, मला राहायचंच नाही इड. हे रिकामं हे तुमचा लेक बी तुम्हालाच राहून द्या, सगळं तुम्हालाच राहून द्या, मला राहायचंच नाही इड.
गंगेव तू आणि तुझी बायको तुम्ही कुठे जायचं कुठे राहायचं, इकडं माझ्या दारात यायचं नाही तुम्ही.
बोला बाबा.
मी त्याला घेऊन जाऊ कायला? मला काय घेणं पडलं?
ए बाई तो नवरा तो तो नवऱ्याचा राय
मला काहीच गरज नाही द्यायची, मी एकटी जायला तयार आहे.
कुठे?
मी माझी एकटी जाईन, कुठे राहीन, माझ मागं लोडणं नको हे असं.
अरे बाई तो नवरा आहे तो, आज काय करते
नाही लागतच नाही मला नवरा बी. राहू दे तुमचा लेक, तुम्हीच सांभाळत बसा. मला
म्हणजे?
हे असे काय करायला लागले तू?
मला पाहिजेच नाही. मला ना तुमच्या संग संसारही करायचा नाही, काहीच करायचं नाही. आता तुमच्या खोडी पाहिजे ना तुम्ही, तुमचे पहिली बी एक बायको सोडून दिली, आता मला आणलं, मला हेच करू राहिले, आता मला राहायचंच नाही.
अरे नालाय काय पाय बायको निघून चालेल, लाज ठेव.
नाही
हा आता काय रताळ सांगू समजून?
अ, सांगा की मग समजून बाबा तुम्ही.
हा
मला नाही.
जाऊ दे, मी परत असं वागत नाही ना आता.
हा रे
जाऊ दे, चुकलं असेल माझं, माफ कर मला.
तुमचं दरवेळेच चुकत. तुम्हाला माहिती आहे का मामा, हे सुद्धा नकली आहे, गळ्यात जे घालेले नाही हे सगळं नकली आहे.
नकली कसं काय? मी ओरिजिनल करेल होतं बाई.
हे गहाण ठेवलं ते नाही, नाही माझ्या गळ्यात नकली आणून घातलं.
काय रे? अरे तू काय चालवलंय काय नेमकं?
हे काम होतं बाबा म्हणून ते ठेवलंय मी घाण.
कोणा काय
ते आपल्या दुकानदाराकडे, सोनाराकडे त्या.
आईला काय पोरा झाला मला गाडचा? हा अरे मला सांगायचं ना तुला काय अडचण होती ती. याची जशी जिरुजे जाता तू ना जाईस निघून. हा याची जिरुजे आता येऊ दे, हाताने करून खाय आता. मला घाल.
अ बाबा सांगा समजून, जाऊ द्या.
नाही आता काय नाही, तू समजाय जातीचा नाही तू आता. तुला एकच सांगतो, तू जिरुजे जाता जाय बाई. सुन बाई, दर हे भाड्याला पैसे घे आणि तू जाय बरं निघून.
मलाच नाही राहायचं अशा माणसाजवळ.
हा नाही नाही हा जाऊ दे, हे बाई पाचशे रुपये घे.
भाड्याला पैसे द्यायला लागलाय बाबा.
हा आणि जाय व्यवस्थित. हा पोचले मला फोन कर. हा हा जुरी तोरी आता.
अय अय बाबा, आ काय टाक्या टाकीन टाक्या टाकीन लावलंय बाबा.
आता बस हा गेला गेला आता पुढचा बोलाचा या इथं नालायक जावा ते. हा मग
खुशाल तिला पाठवून दिली. आता मी काय करायचं इथं?
आता बस चुलफुकीत मग
मी चुल फुकत बसायचं इथं? अ, असा बाप असतो का?
नाही ना तो पाया पडतो रे मी. डागे मग पाठी तर मग तो इकडे काय होतो तू तिचे दागिने सगळे ओपो खाले.
कुशाल सुनाला पाठवून दिली.
आज दुधाचा पगार आकाश संपून आला. तू तो उद्या तिलाही वापायला बसलाय. हा काय काय झालं जर पुढचा बोलायचं ह्या आईचा नालायक झाला तुझे.
यायला लागलंय का मला?
हा एक झालं दोन झालं. हा या गाय आता मी उद्या डायरेक्ट मार्केटला नेतो, ओपून टाकीतो आणि तो सुद्धा उद्या इकडे थांबायचं नाही. कुठे राहायचं कुठे काय तोंड करायचं तावाला अजिबात नाही राहायचं.
मी घरात राहायचं नाही.
माय मी सगळं ओपून टाकणार आता.
बापा नाही राहत घरात मी पण.
हा हा चाल लेख लेख तू पण लेख.
ऐका चाल, जातो जातो.
या आईचा नालायक जावा ते.
बापा असा असतो तेव्हा घरात हाकलून काढतो लेकाला.
हा? हम्म काम करायची जेव्हा त्या अशी कुठे वागणी राहते का? चला आता आहे ना मी ना येताच गाडीत गाय भरितो, लगेच लोणी मार्केटला घेऊन जातो.